महिलांनो, हा व्यवसाय फक्त दोनच ठिकाणी जास्त तुम्हाला रिस्पॉन्स देऊ शकतो. नेमकं कुठलं प्रॉडक्ट आहे आणि कुठला असा व्यवसाय आहे की फक्त दोनच ठिकाणी जास्त रिस्पॉन्स मिळू शकतो, दुसऱ्या ठिकाणी पण मिळू शकतो, पण जर तुम्ही पर्टिक्युलर एखादे कुठलं एखादं ठिकाण फिक्स जर केलं ना तर त्याच्यामध्ये हे कलेक्शन जास्तीत जास्त मार्जिन देत असतं. म्हणजे की वेस्टर्न वेअरचं कलेक्शन असं आहे ते आपण हॉस्टेल एरिया असेल, गर्ल्स हॉस्टेल असतात त्या ठिकाणी किंवा कॉलेज एरिया असेल त्या ठिकाणी जास्त यांची डिमांड असते. नेमकं काय प्राइस असणार आहे, सायझेस कशा असणार आहे, डिझाईन्स कशा असणार आहे, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले Vyavsay Marathi या पेजवर. कारण जर तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, कसा करायचा आहे, त्यासाठीच मी तुमच्यासाठी हे पेज बनवलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला नवनवीन कलेक्शन मी व्हिडिओमध्ये घेऊन येत असते आणि त्यातले त्यात म्हणजे की अजमेरा फॅशन तुम्हाला सर्व गोष्टी स्वस्तात देत असतं. म्हणून म्हटलं आज व्हिजिट करूया आणि अजमेरा फॅशनचे जे वेस्टर्न वेअरचे कलेक्शन बघूया की खरंच स्वस्त देतात का. या ठिकाणी हे लोक म्हणतात की पासष्ट रुपयापासून तुम्हाला असे वेस्टर्न वेअरचं कलेक्शन मिळणार आहे. मंडळी, मला हे ऐकून एकदम शॉक लागला होता, पण जेव्हा मी इथे आल्यानंतर बघितलं की खरंच western wear फक्त सिक्स्टी फाय पासष्ट रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये आपल्याला असे सुंदर कलेक्शन देतं. त्यामध्ये आपण अजून डिझाईन्स बघणार आहोत. जसं तुम्ही बघू शकता black and white colour combination मध्ये शर्ट पॅटर्न मध्ये खूपच सुंदर. यामध्ये तुम्हाला टोटल सायझेस मिळत असतात, डिझाईन पॅटर्न भरपूर मिळतात. फक्त एवढंच आहे की तुम्हाला सर्व कलेक्शन सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बऱ्याच महिलांना विचार येतो की खरंच त्या ठिकाणी गेल्यानंतर किती इन्व्हेस्टमेंट करावं लागतील. तुम्हाला फक्त पंचवीस हजार गुंतवायचे आणि आपला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. यामध्ये तुम्हाला म्हणजे पंचवीस हजार म्हटलं की जास्त मोठी रक्कम नाहीये मंडळी. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही हे पण कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर. या ठिकाणी फॅन्सी तुम्हाला धाग्याचं वर्क मिळणार आहे, प्रॉपर धाग्याचं तुम्हाला फिनिशिंग सोबत मिळणार आहे, फॅन्सी बटन जे आहे कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. इथे वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळतात, म्हणजे की western wear मध्ये तुम्ही western wear जसं तुम्ही बघत आहात या ठिकाणी हँगर केलेले आहे, तर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो का, जर तुम्हाला व्यवसायाचा व जरी नसेल माहिती तर तुम्हाला ते प्रॉपर गाईडन्स करत असतात. आता हे तुम्ही western wear बघत आहात, यामध्ये बॅक साइड आणि फ्रंट साइड दोघं साइडला तुम्हाला खूप सुंदरसं धाग्याने प्रॉपर काम मिळणार आहे. आणि अजमेरा फॅशन काय माहिती का, एक लिमिटेड कंपनी आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टी अनलिमिटेड देते, म्हणजे की काय तुम्हाला अशा गोष्टी देते की जे तुम्ही बाहेर जाऊन आरामात सेल करू शकता, विकू शकतात. आणि या ठिकाणी तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न हवे तशी मिळत असतात. जसं तुम्ही हे बघत आहात प्लेन मध्ये शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि प्रत्येक बंच मध्ये वेगवेगळ्या सायझेस मिळतात. काही बंच मध्ये असं असतं की तुम्हाला मिक्स साईज मिळतील. जसं आपण हे बंच बघत आहेत ना, तर यामध्ये तुम्हाला कलर प्रिंट एकच आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला सायझेस याच्यामध्ये पूर्ण वेगळ्या मिळणार आहेत. म्हणजे की पूर्ण वेगळे यासाठी आहेत की तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये सेल करू शकता. अशा वेगवेगळ्या प्राइसने सेल केल्यानंतर तुमचा सेल लवकर वाढतो आणि तुमचा व्यवसाय सुद्धा वाढत असतो. त्या नंतर आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत. आता हे झाले थोडेसे शॉर्ट, अजून थोडे आपण याच्यामध्ये लॉंग मध्ये बघूया, कारण खेडेगावातल्या मुली जास्त शॉर्ट जे western wear आहेत ते घालत नाही, म्हणून त्यांच्यासाठी हे पण खूप सुंदर आहे. फ्लावर प्रिंट आहे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे. लिटरली या ठिकाणी आल्यानंतर माणसाला खरंच आत्मविश्वास होतो की आजच आपण व्यवसाय स्टार्ट करावा. आणि त्यातले त्यात हे लोक खूप म्हणजे आपल्याला सपोर्ट करतात, ही महत्वाची गोष्ट आहे. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, तुम्हाला कस्टमर सोबत डील करायचं असेल, ह्या सर्व गोष्टी ते शिकवत असतात, म्हणून हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. व्यवसाय आजच करा एका ब्रँड सोबत जुडून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.